Mr. Vinay Rajas. Congratulations, sir, for
यांनी आज मॅरेथॉन आयोजित केला आहे, काय सांगू?
ये आज का जो मैराथन रोटरी क्लब ऑफ डोंबिवली ईस्ट ने अरेंज किया है, ये fund raising paediatric heart surgery जो श्री सत्य साई में कर रहे हैं उसके लिए, और just to keep the aware, because the name of the run is run to care, तो अपनी हेल्थ का केयर करने का और फिट रहने का अवेयरनेस के लिए ये रोटरी क्लब डोंबिवली ईस्ट ने अरेंज किया। थर्ड एडिशन है इनका and year on year basis ये रन अरेंज करते हैं।
रन टू केअर आपण ह्या वर्षी तिसऱ्या वेळा आपण रोटरी क्लब ऑफ डोंबिवली ईस्टच्या वतीने केलेला आहे. हा प्रोजेक्ट मेन म्हणजे जसं सरांनी सांगितलं की रन टू केअर, तर आमचा मेन उद्देश आहे की आपण रन करायचा, त्याच्याबरोबर कोणाची तरी केअर करता आली पाहिजे. केअर म्हणजे याचा अर्थ जे गरीब लोक असतात की म्हणजे ह्या वेळेस जो मेन आम्ही जो आपला जो उद्देश आहे की जे हार्ट सर्जरी असते, लहान मुलांची, बालकांची जी हार्ट सर्जरी असते, त्यावेळेस ह्यावेळेस 150 हार्ट सर्जरी फ्री करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. साधारण 80 हार्ट सर्जरी झालेल्या आहेत आणि येणाऱ्या 3 ते 4 महिन्यात आम्ही उरलेल्या 70 हार्ट सर्जरी करणार आहोत. म्हणून ह्याचं नाव रन टू केअर, म्हणजे आम्ही दुसऱ्या म्हणजे जे गरीब लोक असतात त्यांचं केअर करण्याचा उद्देश या रनच्या मागे आम्ही ठेवलेला आहे. आणि मला वाटतं की आज साधारण 1700पासून ते 1800पर्यंत लोकांची संख्या होती ज्या लोकांनी पार्टिसिपेंट केलं होतं. त्याच्यात स्पॉन्सरर साधारण 25 ते 30 स्पॉन्सरर होते, त्यांनी मोठ्या प्रमाणात आपल्याला त्याच्यात मदत केलेली आहे. आणि काही पेसर्स आणि इन्फ्लुएन्सर्स पण होते, तर त्यांचं पण म्हणजे खूप खूप आमच्या ह्या रन टू केअरला सपोर्ट मिळालेला आहे. जी रोटरी क्लब ऑफ डोंबिवलीची ईस्टची टीम आहे, त्यांनी गेल्या 1.5 महिन्यापासून सतत भरपूर मेहनत घेतलेली आहे. विशेष कौतुक करायचं झालं तर कोठारे जे प्रोजेक्ट डिरेक्टर आहेत आणि प्रोजेक्ट चेअरमॅन आपले योगेश पोरे आणि आमचे फर्स्ट लेडी उमा आणि बाकी सगळी सपोर्टिव्ह टीम, खूप छान प्रमाणे आम्ही हा रन टू केअर प्रोग्राम केलेला आहे आणि सगळ्यांचा मनापासून धन्यवाद.
ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा IN मराठी न्यूज चॅनल आणि दाबा बेल आयकॉन.